आटपाडी बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी अवघ्या दोन वर्षातील कामाच्या जोरावर कोल्हापूर विभागीय मैदान मारले आहे, तर राज्यात बावीसावा क्रमांक मिळवला आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यापासून प्रेरणा आणि आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली संतोष पुजारी यांनी सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेत दमदार कामगिरी करत हे यश संपादन केले आहे. पुणे पणन संचालनालयाच्या बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अंमलबजावणी कक्षाकडून राज्यातील बाजार समित्यांची दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची वार्षिक क्रमवारी जाहीर करण्यात आली. या यादीत कोल्हापूर विभागात आटपाडी बाजार समितीने प्रथम तर राज्यात बावीसावा क्रमांक पटकावला आहे. याबाबतची माहिती सभापती संतोष पुजारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपसभापती सुनील सरक, माजी उपसभापती राहुल गायकवाड, संचालक विठ्ठल गवळी, सुनील तळे, शरद काळेल, कुमार भिंगे, सचिव शशिकांत जाधव उपस्थित होते. पुजारी म्हणाले, आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीने शेतकरी हित जोपासत मूलभूत सुविधा दिल्या. पारदर्शक कामाच्या जोरावर आणि सर्व संचालक, सचिव शशिकांत जाधव यांच्या सहकार्याने हे यश मिळाले आहे. आता आम्ही राज्यात अव्वल ठरण्याचा प्रयत्न करू. माजी उपसभापती राहुल गायकवाड म्हणाले, गतवर्षीच्या यशाने उत्साह वाढल्याने आम्ही यंदा विभागात अव्वल ठरलो. कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण एकवीस बाजार समित्यांचा समावेश आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. उत्पन्न मागील वर्षापेक्षा वाढले आहे. आटपाडी बाजार समिती अ वर्गात आहे. बाजार आवारात, शेळ्या मेंढ्या बाजारात आणि डाळिंब सौदे बाजारात शेतकरी, व्यापारी यांना पिण्याच्या पाण्याची मोफत व्यवस्था केलेली आहे. डाळिंब उत्पादक शेतकरी व व्यापाऱ्यांना डाळिंब सॉर्टिंग पॅकिंगसाठी दोन पॅक हाऊस सुरू केले आहेत. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उभारले आहेत. यावेळी बोलताना संतोष पुजारी यांनी बाजार समितीतर्फे दिघंची येथे एक हजार टन क्षमतेचे गोदाम, स्वच्छतागृह, उपबाजार निर्मिती, शेतकरी भवन आणि अन्य आवश्यक सुविधा शेतकरी व व्यापारी वर्गासाठी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे सांगितले. Bureau report, Marathi Times.